मालेगाव तालुका अर्धापूर येथील विष्णू चौरे आणि पूजा इंगोले यांचा विवाह दिनांक 26 मार्च रोजी मालेगाव या ठिकाणी संपन्न झाला. या विवाह सोहळ्याप्रसंगी नवदाम्पत्याने 51 वृक्षांचे रोपटे येथील वृक्षमित्र परिवारातील सदस्यांकडे सुपूर्द केले आहे. औद्योगिकरणाच्या जगात वावरताना निसर्गाशी माणसांची नाळ टिकवण्यासाठी हा छोटासा प्रयत्न असल्याचे नवदाम्पत्यांनी सांगितले आहे. त्याचबरोबर मालेगाव आणि परिसरातील नागरिकांना याचा फायदाच असल्याने प्रत्येक नवदाम्पत्याने वृक्ष लागवड संगोपन करण्याचा संकल्प केल्यास निसर्गाची नाळ जपली जाईल यासाठी प्रयत्न केले पाहिजेत.
सर्वच नागरिकांना एक चांगलं आरोग्य लाभावं या उद्देशानं मी या माझ्या आयुष्यातल्या एका विलक्षण प्रसंगी एक 50 वृक्षांचे रोपं मी वृक्षमित्र परिवाराकडे सुपूर्द करतोय. आणि ह्या विवाहाच्या प्रसंगी एक नवीन निसर्गाशी असणारं जे आपलं नातं आहे हे नातं अधिक अधोरेखित व्हावं या उद्देशानं हा एक छोटासा अल्पसा प्रयत्न मी माझ्या वतीनं करतोय. एवढंच बोलून थांबतो आणि आलेल्या सर्व पाहुण्यांचं मी पुन्हा.
प्रतिनिधी नंदू परदेशी, NTV news Marathi, Vasmat, Hingoli.